हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानले जाते अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावला जातो यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते पितृपक्षात याचे महत्त्व अधिक वाढते पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा पण पितरांना प्रसन्न करण्यासाठी पुढील उपाय करू शकता दक्षिण दिशा हिंदू घरांमध्ये सकाळी संध्याकाळ देवपूजा करताना दिवे लावतात वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे शुभ मानले जाते खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो मोहरीचे तेल पितृपक्षात मुख्य दरवा प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते याशिवाय पितरांचा आशीर्वाद मिळतो गायीचे तूप घराच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा यामुळे माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते तसेच पूर्वजांनाही आनंद होतो पिंपळाचा उपाय पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो अशी मान्यता आहे यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते पिण्याच्या मा पाण्याजवळ दिवा पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा या दोघींचा देखील त्या दोघीही प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद नक्कीच देतील